जय भीम मित्रांनो तुम्हा सगळ्यांना.
जय भीम, जय भीम.
तर का नाही आज का नाही आज सव्वीस तारीख आहे, उद्या सत्तावीस तारीख आहे. तर सत्तावीस तारखेला आमची गावची जयंती आहे, है ना पप्पा?
येस.
आम्ही दिदीला कपडे घ्यायला वडून आलतो आणि वाटाने चलत चलत पाऊसच आला आम्हाला मदत. हो काही दिदी कशी लपली, हो का कशी लपली आहे.
अरे उरक की
घास तरी द्या की.
कवर घासारीस माणूस ताटून गेला नाही इथं.
तुम्हाला काय ताटायला कसं बी हरवड हरवड करून देऊन जमतंय काय?
काय हरवड किती वाजले बघ बरं, धार लवकर निघली पाहिजे.
काय मी काढू का म्हणता?
अरे पण ते भांडे तर घास ना. का मी घासू भांडे?
तुमचं उरकला पाहिजे हा
भांडे घासू उठ बरं तिथं कशी घासतो बघ.
काय मला यायचं नाही का धार काढायला?
तुला एका लातात म्हशी इकडे तुडवीन तुला.
हा ते पाय बांधून टाकी मी.
हा पाय बांध दी लवकर, तिथं लागली ते बारीक बारीक हे करायला.
अहो ते ही झालेलं आहे ना
कोणा संग तटत करायला बसती, त्या म्हशी संग तट करायली. घे इकडं. हे इतकी आहे का ताकद तुझ्या?
तुमच्या इतकी.
माया इतकी नाही, तिच्या इतकी. मी कुठला लय लोन लागून गेलो का?
तिला चालता येते का? चालता येते का? त्या पाय पाय घोटमळत असते ना.
हं, पायात पाय गोटमध्ये, ह्यात पायात पाय गोट मारीन ती <laughs> फार काढून. आता तर पाणी आहे का
कशाला
धार काढायला?
धार काढा पाणी असते का दूध असते? ते भांडे लय लांब राहिलेत माझ्यापासून आणि मी एकच
उरक लवकर जरा फटाफटा, वाजले बारा.
झालं
कामाला कवा जायचे, ऊन होतं इथं. तुला काय बसल्या बसल्या कुठं झालंय?
झालं स्वयंपाक झाला माझा. हा घरात स्वयंपाक करून मी भांडे घासायला लागले.
ऊन पडत आहे माहिती आहे?
स्वयंपाक करून भांडे घासायले, स्वयंपाक करून आता पाच वाजेपासून उठले तुम्ही.
खरं म्हणते का?
मग
भांडे घासायचे तरी राहिले.
भांडे घासायचे, स्वयंपाक झालेले भांडे असं घासावं का? मस्त.
कोणकडे जायला तुम्ही?
चला बरं, झाले का तुमचं अंग धारण काढणं? किती उशीर लागला, दोन तास भांडे घासलेत नाही. घेऊन चला बरं, एक तुम्ही चला, मी एक घेऊन.
किती उशीर झाला घाशी तीच मला तू घेऊन चला ना आम्ही घेऊन चला.
नाही चला की व झालं आता लगेच चहा टाकी ते.
चहा प्यायचा टाइम झाला तर ती काय म्हणतात तसे लवकर आवरून दे म्हणलं तरी ते बी नाही.
एक तुम्ही घ्या. झालं की आता झालं चहा केला की तुमचं तुम्ही जा, डबा घेऊन येते मी रानात कालच्या सारखं.
मला काय आज जायचंच नाही, कुठं डबा घेऊन येते?
जायचं नाही मग का पण गडबड करायला, का म्हणून माया मागं लागायला लागला?
आर हाताला वळवळ करायला की चहा तरी पाच.
करायला हळूहळू ते नाही. चला चला
तुझं आता कसं माहिती आहे का, दुखण्यामुळे काय म्हणून
चला, ते चमचा पडला खाली, चमचा अलीकडे रे.
जाऊ दे चला.
पडला आणि काही पडला.
काय आणलंय खायला चहा बरोबर?
हा.
काय आणलंय चहा बरोबर खायला?
हे काय ते पोत आणलेलं दिसा नाही का तुला?
चहा चहा करायला होत आणलंय.
हे पोत हे पोत आणलं नाही दिसा नाही का? हे पोत भरून आणलेत की खाऱ्या.
बरं बरं बरं.
तिकडे बघायचे नाही का आता?
तोंड बघायले बघायले हे काय तोंड धुते ना तोंड.
हे बघ ना हे पोत. अरे चहा ठेवून तोंड धुणं बाबा.
चहा आता दीदी करते, मी तोंड धुते, मग आंघोळ करते, लगे पुन्हा मग स्वयंपाकाला बसते. सगळं सवास होते तुमचं बी भागते माझं बी भागते.
हो. बरोबर.
आता कुंकड जावा. हो का हे पाऊस यो दिसायला का?
जात बसायचं का?
हे कसं वाजायला गडा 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 येईल का आवाज? फाट्यावर उभा आहेत आम्ही, धर इकडं वडवून येत बी नाहीत आणि धड घरी बी नाहीत, वाटतच. तेव्हा काय हे बी लपायलेत कसे तेव्हा का ते झटकीला कुत्र्यानं. तुम्हाला आता तर कळलं असेल खरंच पाऊस आहे म्हणून.
ए यार पलीकडून चला, पलीकडून चला.
कुठे चालायचं? चला चल माझ्या भिजायला फिरला फिरला पाऊस. चल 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 पाऊस.
त्या घरात चला.
कोणत्या कुत्रा आहे तिथं?
ते काय ते हा त्याला याच्यात कपटच पाहिजे
कुत्रा आहे तिथं, कुत्रा आहे तिथं खरंच. म्हणजे त्याचंच घर आहे, कसं पडतं त्या कुत्र्याला.
त्याला काय आता गोरखाली इथं आपण भिजायलो.
त्या तिथं लोक पत्रामध्ये उभं राहते, तिथं अलीकडून ते उभं राहते तिथं. चला ना
धाब्यापाशी जायचं,
दहा पैसे नाही इथं अलीकड.
तिथं जायचं तिथं म्हणलं इथून आडुशाला उभा राहता येईल
मग काय तर लागणार नाही तर अलीकडे या ना, भिजू नका. दुखणं गिकणं आलं तर पुन्हा मग मला सांभाळावं लागेल तुम्हाला.
काय आता भिजाय भिजायत लागलो काय
अलीकडे सारखा तुम्ही मला आता करू सांभाळलंय, पुन्हा मला सांभाळावं लागेल तुम्हाला. कुंकडला पाव तीच कळाना झालंय, कुंकाड्या साईडला लपाव म्हणून. कुंकाड्या साईडला लपायचं हो?
आता कुठे चौकून पाऊस आला, कुठं लपावा? हे पण होतं जरा पुढं पत्र तिथं पाऊस आला.
तिकडून पाऊस आलाय खरंच, चौकूनच पाऊस आलाय खरंच आलाय. बघायचं का तुम्हाला? हे काही वारणे आहे पडलंय का?
वारं सुट वारं सुटायला
वारणे आंब्याचं झाड पडलंय हे काही इथं.
सगळं खरं आहे, पण आपल्या जनावराचं कसं आहे आता?
जनावराला काय नाही होत, जनावराचा कोटा नादर आहे. दिदीबाई माझी कशी बसली अय माय, कसं लपायलं वय माय लेकरू.
नाही <laughs>
अहो हजारे कुंकुड तरी चला वय, लय पाऊस लागायला खरंच.
कुंकड जावा आता
पलीकडून ते पाऊस पाणी गळायला लागलं पत्रात, तिथं पत्रात नाही छपरात कुत्रा आहे, लय महाग लागली होती ते.
त्या त्या छपरात चल म्हणतो ते तिथं कुत्रा आहे म्हणतो. भेजू दे बरं काय होईल ते होईल.
पलीकडे बघ ना भिजत का
हा फिरला वाटतं
अलीकडे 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 बाई, अलीकडे ये थोडं, अलीकडे ये, अलीकडे ये, अलीकडे ये.
तिथं भिजत नाही उलट तिथं.
अरे उलटा आहे हो.
अगं माय इकडून ये आणि इकडून उभं राहाय.
अरे रे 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 आता तर लयच अवघड झालं.
हा
आता सरळ आला इथे.
तिथं पत्राचं पाणी पडतंय बघा. कुत्रा येऊ देते का पुढे जाऊन बघा. तुम्ही गेलात की आम्ही बी येतात, तुम्ही गेलात की आम्ही येतात. जा कुत्रा तुमच्या माग लागलं की आम्ही पळून येतात.
मला गार लागायला बाबा.
<laughs> हाय का कुत्र?
आपलं खायचं गेलं
<laughs> या की इकडं.
बाबा. उगत अलीकडे ना तुम्हाला लवकर ये लवकर या म्हणलं तुझं धाना घालीत बसतात.
काय करीत नाही ना बघा. कुत्र्याला दांडकं घेऊन उभं राहिले तर काय करतात काय नाही. कुंकून आहे कुत्र, कुकडा कुत्रा कुत्रा कुकडे आहे.
हाय का नाही ते म्हणून काय हाय बाबा जबरदस्ती आमच्यावर. त्या बघा आलं बघा पलीकडून आलं.
काट्या घेते काट्या
आलं, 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 आलं. इकडून येतं का, इकडून येतं बघा.
कुठे तुम्ही इथं उभा राहा.
तुम्ही वाटायला लागलाय आम्हाला. आम्ही त्यांच्याच पोटात आलात आणि त्यांच्याच जबरदस्ती असं असते का सांगा बरं. कोण कोण आहे नाही आलं ते बी म्हणलं असं जाऊ द्या बाबा, पाण्याचं बसू द्या, जाताना बघू तर म्हणलं असं पाठी मागून यांना आलं होतं पळपळू तिकडून.
कधी आहे एक.
इकडे तिकडले लय लांब बोलतात पण इकडे लय पळपळ करतात, धडपडा करतात ते माहिती का.
ते मला बघितलं ते कोट्यातून बाहेर गेले तिकडे.
हा त्याच्यात तुम्ही काय येतात लय भिजलात आम्ही तिथून इकडं तिथं उभं राहिला आधी तिथून पुन्हा इकडं आलात.
तेव्हा तिथं काम करू.
जिथं चमकायलेत ना हे धर बाय ते गिडोचं पुस पुस कसं वाजायले धडा धडा गडा गडा. माय पिलू भिजलं गे मा माझं. आमच्याकडे बघता ना पलीकडून येईन कुत्र धरण टंगड. जय भीम मित्रांनो तुम्हा सगळ्यांना.
जय भीम, जय भीम.
तर का नाही आज का नाही आज सव्वीस तारखे उद्या सत्तावीस तारीख आहे, तर सत्तावीस तारखेला आमची गावची जयंती आहे, हाय ना बाप्पा?
यस,
तर हे बघा आम्ही जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. तर भात, वांग्याची भाजी आणि पुऱ्या. बाप्पा काय काय केलं खायला?
सर्व केलेलं आहे, ते बी स्टँडर्ड आहे एकदम.
हा आणि पुन्हा नुकती पण होती बरं का.
हा,
असं वाटायला लागलं होतं की मला कायच भारी स्वयंपाक झाला आणि कायच नाही. चला तर मग असं सांगण्याच्या ऐवजी तुम्हाला दाखवते मी जेवाय आले या, तुम्ही पण जेवाय या. पण आता आज सव्वीस तारखेला, उद्या सत्तावीस तारखेला जयंती आहे. ज्यांना ज्यांना व्हिडिओ पोहोचला ते आज या.
जय भीम.
जय भीम जय भीम. <laughs> तर चला तुम्हाला मी व्हिडिओ दाखवते. हा हो काही पब्लिक जेवायला लागली. हो काही मी पण जेवाय बसणार आहे बरं का. काय जय भीम करा काय. हा हे काही हो काही जेवायला बनवलंय.
चल पुढं.
हो काही कसलं आहे भात भाजी, हो काही वांग्याची भाजी, कसलं जेवण बनवलंय, गोड जेवण बनवलंय. हो काही तर लहान थोर चढ जेवायलेत. तर मित्रांनो लहान थोर चढ जेवायला लागले. तर ही आपली गल्ली, आपल्या गल्लीचं नाव काय बाप्पा? आपल्या गल्ली
चप्पलच घालून हिंडायला तुझ्या.
रमाईनगर, भीमनगर.
आमच्या गल्लीचं भीमनगर, ह्या गल्लीचा भीमनगर अशी गल्ली आहे आमची. तर छोटासा स्वयंपाक केलाय आणि आनंदाने आम्ही सगळे जेवलोत भरपूर. आमच्या आज आमच्या इथं गायन पार्टी बघा ही पब्लिक आपली. जय भीम म्हणणार आहे, जय भीम. कसली पब्लिक आपली. तर सगळं वातावरण खुश आहे आणि लयच भारी भारी आहेत. हे बघा काय जेवणावाले माणसं इकडे तिकडे लपायला लागले. तर दादा
हाय.
बाय.
तर सगळे खुश झाले, सगळे सगळे सगळे. हाय हाय, तुला बघा हे एक राहिलं म्हणा. बोललात का सगळे? तर हे का इकडं गाणे ठेवले तर का ते तिकडं पटांगणामध्ये गाणे ठेवले तर तर लयच भारी, लयच भारी आहे. हा?
हो, अरे वाड्या ह्याला बघा रे बाबा.
तिकडे जाऊन जाऊ जरा जाऊ.
लेकराला नाही लव नवल वाटायला बर का. चला तर मग जाऊ घरामध्ये, घरा घराकडं. जय भीम करा रे, जय भीम. पाच पाच अरे मला बी हे झाले, जाऊ द्या मला. चला बाप्पा, येऊ का मग मी?
हो, या या या.
हो.
मी ना.